हॅलो मित्रांनो, आजच्या दिवशी तुमचं स्वागत आहे. आणि मी माझं गाव एक्सप्लोअर करत होतो, तुम्हाला बरंच काही दाखवलं आणि अशा 2-3 गोष्टी राहिलेल्या आहेत ते आपण आज पाहणार आहोत. एक हेमाडपंथी बांधकाम जे आहे जुन्या पद्धतीचं, हे मंदिर गावाला एकदम चिटकून, वेस जे म्हणतात गावाची, त्या वेसीच्या जवळ एकदम चिटकून आहे. इथं पण थोडे छोटे छोटे मंदिर दिसत आहेत. इथं पण काही देव आहेत. ही आमच्या गावची इथे वेस होती, पण आता एक मोडलेली आहे, तर घरं झालेले आहेत. हे पहा मंदिर इथून दिसत आहे आणि आपण तिकडेच जाणार आहोत. तर मित्रांनो, माझ्या पाठीमागं पाहत आहात तुम्ही, ते आहे ब्रह्मनाथ मंदिर. ह्याचा इतिहास कोणालाही माहीत नाही. हे मंदिर केव्हापासून आहे, मी जुन्या लोकांना खूप जणांना विचारलं हे मंदिर कधी झालं आहे, हे कोणालाही माहीत नाही. आपण पाहूया हे मंदिर कशा पद्धतीने आणि गावातील ग्रामस्थांनी आणि सरपंचांनी हा पुढाकार घेऊन ह्या मंदिराचा जीर्णोद्धार केला आहे. थोडं पडक्या अवस्थेत होतं पहिलं, जीर्णोद्धार करून इथे हापसा पण केलेला आहे. तुम्हाला सगळं दाखवतो, चला बघूया. हे ते मंदिर आहे. इथं झाडं वगैरे काही नव्हते, आता झाडं लावलेले आहेत. खूप सुंदर या मंदिराचं छान झाडं वगैरे सजावट केलेली आहे. आणि इथं कावळा मेला आहे, बघू शकता मित्रांनो, इथं कावळा मेला आहे. मला वाटतं या ताराला अडकून काहीतरी करंट बसला असेल आणि कावळा मेला असेल. आणि मित्रांनो बघू शकता, या मंदिरला शिखर नाही आहे, कळस नाही कोणताही, शिखर नाही, तसंच आहे. मधी पूजा वगैरे केलेले, हे पाणी येते, पूर्ण दगडी बांधकाम आहे मित्रांनो, हेमाडपंथी. आणि इथे एक तीर्थ आहे, त्याला बारव पण म्हणतात, बघू शकता. हे पण पूर्ण दगडाचं आहे. हे पक्ष्यांना काही त्यांचे घरं केलेले आहेत, त्याला खोपे म्हणतात आमच्या गावातल्या भाषेमध्ये. हे खोपे काही केलेले. या इथून पहिल्या जुन्या काळातील या पायऱ्या होत्या, या पायऱ्या बी आता थोडं भग्न अवस्थेत आहेत, बघू शकता. इथं बी पडझड झालेली आहे थोडी भग्न अवस्थेत. आणि हे खूप दगडी बांधकाम आणि जुन्या पद्धतीने. आणि हे वडाचं झाड जे की वटसावित्री पौर्णिमेला इथं सगळ्या स्त्रिया बाया गावातील येऊन वडाची पूजा करतात, बघू शकता. हे पण नव्हतं पहिलं, हे पण नंतर झालेलं आहे कंपाऊंड. जे म्हणलो की जीर्णोद्धार केला सरपंच आणि गावकऱ्यांना मिळून. आणि हे ते मंदिर आहे.
ज्यावेळेस मी पहिल्यांदा सुरू येत होतो, वडाची पूजा वगैरे, मी स्वामी असल्यामुळे मला इथंच पूजेला हे बसवत होते, मी पण पूजा करत होतो. आणि हे त्या टायमाला हे वडाचं झाड लावलेलं आहे आणि एकदम छोटं झाड होतं, आमच्या समोरच लावलेलं आहे. आज त्या झाडाचं काय झालेलं आहे बघा, खूप मोठं झाड झालेलं आहे, अक्षरशः ओळखू पण येत नाही एवढं मोठं झाड झालेलं आहे. बघू शकता जीर्णोद्धार कसा झालेला आहे.
हर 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 महादेव.
पूर्ण दगडी खांब आहेत, दगडाचे सगळे खांब आणि हेमाडपंथी बांधकाम आहे हे.
ओम नमः शिवाय. ओम
मित्रांनो बघू शकता हे जवळपास एक 5.5 फूट असेल, 5.5 ते 6 फूट उंच, एकदम माझ्या डोक्याला चिटकून आहे, एक 2 इंच अंतर आहे फक्त. आणि मंदिराला कळस नाही आहे. माझ्या गावातील ताई काकू हे पूजा करत आहेत आणि मंदिराच्या बाहेरच आहे वडाचं झाड एकदम समोर.
ओम नमः शिवाय.
एकदम प्रशस्त ठिकाण आहे मित्रांनो. बाजूने सगळी शेती, सगळी शेती आहे, शेतातच असल्यासारखं मंदिर आहे, गावाला चिटकून. इथं पण एक देव आहे.
कोणता देव माहीत नाही, हे पण जुन्या काळातील एक शिळी दिसते. तर मित्रांनो, कसं वाटलं हे मंदिर तुम्हाला? हेमाडपंथी बांधकामाचं मंदिर खूप पुरातन काळातलं मंदिर आहे. त्याचा इतिहास, कधी मंदिर आहे, कधी काय देव स्थापना झाली हे कोणालाही माहीत नाही. आणि खूप जुनं मंदिर आहे, एकदम प्रशस्त ठिकाण केलं आहे आणि ओळखू पण येत नाही एवढा जीर्णोद्धार केला आहे सरपंच आणि गावकऱ्यांनी मिळून. त्यांना माझ्याकडून खूप खूप आभार. आणि खूप छान मंदिर आहे आणि मंदिराचं वातावरण एकदम प्रशस्त आहे, सावली. आणि आपण आता दुसऱ्या एका ठिकाणी जायचं आहे आपल्याला, तो तिथं एक मंदिर आहे, कोल्हापुरी बंधारा आहे, ते पण तुम्हाला दाखवणार आहे एक्सप्लोअर करून. तर बघूया झाडे कशी लावली. मंदिर आहे श्री ब्रह्मनाथ देवस्थान नागापूर. मी तुम्हाला हापसा म्हणलं होतं, हा हापसा आत्ताच अशातच ते हापसा पाडलेला आहे इथे. आणि सगळे भाविक भक्तांना हे पाणी पिण्यासाठी. मंदिराला बघा चिटकूनच आमचं गाव, इथून गाव शेवट. आणि मित्र मला पाहत आहेत आणि बोलवत आहेत. सोयाबीन काढायला लावतो काय आता मला? हो काय व्हॉलीबॉल खेळायला येतो म्हणले होते आमचे मित्र, हे आले नाहीत रात्री, आम्हाला धोका दिलाय.
चीटिंग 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 करतायत.
हे मला बोलवत होते मंदिर दाखवण्यासाठी, आपल्या गावाची माहिती पूर्ण दाखवत आहे. आणि मित्रांना मला बोलवलं इकडे. बघा मित्रांनो, सगळे दगडी बांधकाम गावातील. आणि इथे देवाचं एक छोटीशी मूर्ती दिसती, कोणता देव काय माहित नाही, ग्रामस्थांना विचारलं, त्या देवाचं आहे छोटंसं मंदिर, एकदम रोडच्या चिटकून आहे. तर हे देव कोणता आहे गुरुजींना विचारू, हे मला शिकवत होते पहिलीला असताना मी मला गुरुजी शिकवत होते. गुरुजी, हे देव कोणता आहे?
ते नरसिंहाचं देव आहे.
नरसिंहाचं मंदिर आहे. बघा मित्रांनो, नरसिंहाचं मंदिर आहे, खूप जुन्या काळातील मंदिर आहे. आणि हे पूर्ण दगडी बांधकाम आहे गावात. आणि नरसिंहाचं मंदिर आहे, गुरुजींना आम्हाला सांगितलंय. तिकडे काय म्हणलं तर कुठं?
उद्धवनाथ
उद्धवनाथ.
कॅनल आपल्या धरणाच्या वरच्या बाजूला उद्धवनाथ महाराजांची समाधी आहे.
हा बर.
आणि त्याच्या बाजूला इकडं खाली जर आलो गोरक्षनाथाकडे, म्हणजे उत्तरेकडे गावाच्या उत्तरेकडल्या बाजूला जर आलो तिथं गोरक्षनाथाची समाधी आहे.
हा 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 बर.
तसंच स्मशानभूमी स्वामी आणि लिंगायताची तिथं विश्वनाथाचं मंदिर आहे, म्हणजे लिंग आहे.
हा बर. हा, लिंग आहे.
त्याचप्रमाणे ब्रह्मनाथाचं पूर्व बाजूला, गावाच्या पूर्व बाजूला ब्रह्मनाथाचं आहे.
हां हां
तसंच पश्चिम बाजूला रामलिंगेश्वर मंदिर आहे आणि पश्चिमेच्याच मध्यभागी गावाच्या नागनाथाचं मंदिर आहे.
हां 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 बर. हां
तर अशा प्रकारे जवळजवळ सोमनाथ, रामनाथ, उद्धवनाथ असे 9 गोरक्षनाथ वगैरे 9 नाथ असावेत असं पूर्वीच्या लोकांचा समज आहे, सांगतात.
हां हां हां. अरे वा, हो ना.
हां, तर हे त्या दृष्टीनं माहिती आहे. हां.
बघा मित्रांनो, एवढी माहिती आपल्याला सरांनी दिली. सरांचे खूप खूप धन्यवाद. आणि हे पूर्ण आपण एक्सप्लोअर करणार आहोत, कारण की थोडे एक दोन मंदिरं राहिली तर ते पण तुम्हाला दाखवत आहोत.